गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांचे कष्टाचे स्वप्न पुन्हा एकदा उद्ध्वस्त केले आहे. दीर्घ मेहनतीनंतर तयार झालेले पीक काढणीसाठी सज्ज असतानाच पावसाने हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याने शेतकरी वर्ग निराश झाला आहे. शनिवारी रात्री आणि रविवारी पहाटेच्या सुमारास तालुक्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची संततधार कोसळली. मोताळा, खामखेड, वडोना, सालपे, पांघरी, तांदुळवाडी, भेंडी, कोळेगाव, नांदखेड आदी भागात मोठे नुकसान झाले आहे. कापूस, सोयाबीन, हरभरा, ज्वारी, मका तसेच भाजीपाला पिकांवर पावसाचा तडाखा बसला.
शेतकऱ्याचं काहीतरी आता हिताचं करायचं बा मागणी आहे आमची आता की आमचे गूळ पण पाणी, हरभरा रब्बीचा पेरला तो बी पाण्यात गेला आणि पहिले बी तालुका आमचा मोताळा तालुका वगळला. आता काहीतरी आमचं शासनानं सरकारनं आमच्याकडे लक्ष द्यावं जातीनं. मंडळ अधिकारी, तलाठी, कृषी अधिकारी जे असेल त्याने पंचनामा तात्काळ करून आमच्या काहीतरी आमच्या पदरामध्ये द्यावं. आता आमचं खूप नुकसान झालं.
काढणीसाठी तयार कापूस पावसाच्या ओलाव्याने काळवंडला असून त्याच्या दर्जावर परिणाम झाला आहे. सोयाबीनच्या शेंगा फुटून दाणे जमिनीवर पडल्याने उत्पादन घटणार आहे. काही शेतकऱ्यांनी काढणी करून ठेवलेले धान्य भिजून खराब झाले असून गोठ्यांमध्ये पाणी शिरल्याने चाऱ्याचे नुकसान झाले आहे. भाजीपाला पिकांनाही मोठा फटका बसला असून टोमॅटो, मिरची, वांगी, भेंडी यांचे नुकसान झाले आहे. हंगामभर कष्ट करून तयार केलेलं पीक काही क्षणातच नष्ट झालं, अशी एका शेतकऱ्याने व्यथा व्यक्त केली.
पासून तर कापणीपर्यंत सगळा खर्च शेतकरी करून बसलेला आहे. खत, बीजवाई, बियाणं, वाह्या, फवारे, निंदन, आता कापणी हे सगळं शेतकरी करून बसला आहे. आता हातातोंडाशी आलेला घास हा आम्हा शेतकऱ्यांना घ्यायचा होता, तर निसर्गाच्या अवकृपेनं, शासनाच्या अवकृपेनं या ठिकाणी आमच्याकडे या अतिवृष्टीनं सगळं होत्याचं नव्हतं केलं आहे. हा मका उद्या परवा काढण्याची परिस्थिती होती, त्या मक्यामध्ये गुडघा गुडघा पाणी आहे. आपण पाहत आहे गुडघ्याभर पाण्यात या ठिकाणी जो मक्याचा गूर मारलेला आहे तो गुडघ्याभर पाण्यात आहे. तो मक्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. रब्बीचा हरभरा या ठिकाणी पेरला होता, त्या हरभऱ्याचं देखील संपूर्ण नुकसान झालेलं आहे. तर शासनाने तात्काळ पंचनामा करून हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान आम्हाला द्यावं. याच्या आधी देखील अतिवृष्टी झाली तर आमच्या मोताळा तालुक्यात फक्त बारा गावांचा समावेश केला, आम्हाला सोडून दिलं, तेव्हा देखील नुकसान झालं, आम्ही काही बोललो नाही. पण आता जर आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही तर क्षेत्र शेतकऱ्याचा उद्रेक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
हवामान खात्याने पुढील दोन दिवसातही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून पीक विमा कंपन्यांमार्फत नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू करावी, अशी मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे. अवकाळी पावसामुळे मोताळा तालुक्यातील कृषी अर्थव्यवस्थेला मोठा धक्का बसला असून शेतकऱ्यांचे स्वप्न पुन्हा एकदा पावसात भिजले आहे.
पाणी घेऊ नका.
रात्री झालेल्या सुमारे साडेतीन वाजेपासून ढगफुटीचा सदृश्य पाऊस झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही, सर्व रान हे पाण्याखाली गेलेलं आहे.
म्हणजेच की तो मका गुळ जो आहे तो अक्षरशः पाण्याखाली होता. आता वाजले कमीत कमी नऊ वाजले. रात्री साडेतीन वाजेपासून जो पाऊस झाला तो गुळ अर्धा झाकलेला होता. म्हणजे आजची कंडिशन अशी आहे की जो मका आहे त्या मकाला सध्या कोमी कोंब येतील अशी अव- अवस्था झालेली आहे. आमची मागणी फक्त एवढीच आहे, आम्हाला नु- भरपाई नुकसान द्यावी ही सरकारकडे मागणी करतो.